अ, चोरपऱ्या अ, स्वच्छता अभियानामध्ये आपण प्रथमतः इथे पाहतोय सर्व आजूबाजूची किती मंडळ याच्यामध्ये स स- सहभागी झालेली आहेत आणि कशा पद्धतीचं काम, अभियान कशा, कोणाची संकल्पना आहे आणि कशा पद्धतीचं चाललं. आपल्याबरोबर भाऊ शिंदे सांगतात, इथे आपल्या इथं आले, आपल्याबरोबर आहेत. हा, बोला.
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. अ, दृष्टिकोन बदला, दृश्य बदलेल. खरंच आज मला अ, या गोष्टीचा आनंद होतोय. एक सामाजिक भावनेतून आमच्या परिसरातील जवळजवळ आठ एक अ, मंडळ आहेत की म्हणजे स्वस्तिक युवा प्रतिष्ठान असेल, अमृतनगर क्रीडा मंडळ असेल, अ, म, अ, विजय प्रतिष्ठान असेल, अ, जय हनुमान कांगणेवाडी, जय हनुमान देवरुख, अ, समित्रनगर आणि अ, अ, शैलेश क्रीडा मंडळ आणि मार्लेश्वर अ, मित्र मंडळ, अ, ही सर्व मंडळं आपण एकत्र येऊन अ, म, स्वच्छता अभियान म्हणजे चोरपऱ्या स्वच्छता अभियान आपण सुरुवात करतोय. आपण सुरुवात करतोय ते पहिल्या टप्प्यामध्ये की विसर्जन घाट, की जो अ, मातृमंदिर आडाजवळ किंवा वसुंधरा कॉलनी जी स्टार्ट होते म्हणजे पूल आहे, त्या पुलाजवळून आपण सुरुवात करतोय की जिथे श्रद्धेचा विषय आहे. श्रद्धेचा विषय याकरिता की तिथं आपण अ, गणपती विसर्जन करतो आणि त्या ठिकाणी आम्ही जेव्हा ह्या आम्ही परिसरातले लोक जेव्हा पाहणी केली तर अतिशय निंदनीय आणि असे ते अ, तीव्र राग आणि संताप येणारी गोष्ट आहे. जी भूमी आपल्याला, जो पर्या आपल्याला पाणी देतो आणि जो पर्यामध्ये जे आपल्याला अवशेष बघायला मिळाले त्याचा त्याचा तीव्र म्हणजे निषेध करणार काय की जेणेकरून हगीज असेल, कचरा असेल, घरातले अ, टाकाऊ पदार्थ असतील की जे दुर्गंधीयुक्त पदार्थ आपण ज्या ठिकाणी टाकतो, ज्या ठिकाणी आपण गणपती विसर्जन करतोय, एका ठिकाणी आपण हिंदू म्हणून समजतोय आणि ठिकाणी अ, ज्या ठिकाणी आपण असे घाणेरडे पदार्थ आपण टाकतोय, त्याबद्दल प्रत्येकाने आपलं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आत्मक्लेश आम्हाला करा असं वाटतं की जेणेकरून म्हणून आम्ही सर्व मंडळ एकत्र येऊन ही एक समाजाला आपण एक प्रेरणा देतोय की ह्या भावनेतून सर्वांनी एकत्र या, सर्वांनी एकत्र या आणि आपल्या परिसरातला जरी एक दोन किलोमीटरचा परिसर जरी स्वच्छ केला परिसरात काटाचे असणाऱ्यांनी, प्रत्येक सामाजिक संस्था असतील, क्रीडा मंडळ असतील, यांनी जर एकत्र आले आणि ह्या ह्या परिसरात परिसर आपल्या परिसरातील जो जो पर्याय येतो, जो भाग येतो त्यांनी जर स्वच्छ केलं तर मला वाटतं देवरुखातील नव्हे प्रत्येक परिसरातील हे पर्याय असतील स- किंवा अनेक प्रवाही भाग असतील ते स्वच्छ होतील. आणि अ, अतिशय आनंद होतो की आम्ही सव्वा स- सात वाजता इथे हजर आलो. सर्व मंडळातील सदस्य, आज रविवार आहे, आज आठवडा बाजार आहे, काम जरी सुट्टीचा दिवस असला तरी का आज आठवडा बाजार जाण्याचा एक अ, दिवस असतो, तरी पण आज सकाळी इथे अ, म, हजर राहून एक ज्येष्ठ मंडळी पण इथे सहभागी झालेले आहेत आणि पर प्रत्येक परिसरातील एक एक दोन दोन अ, एक प्रतिनिधी येऊन अ, प्र आपल्याला अ, गर्व वाटेल आणि सर्वांना अ, अगदी आनंद होईल असा एक क्षण बघायला मिळतोय. प्रत्येक समाजाने अ, समाजात अशा पद्धतीने जर मंडळं निर्माण झाली, एक समाजयोगी अ, समाज योगी समाज उपयोगी हा संदेश प्रत्येक अ, ठिकाणी जातोय. आणि मला वाटतं असाच एक सुंदर परिसर जर आपण करत असू तर नक्कीच अ, प्रत्येकाने याचा बोध घ्यावा अ, असं मला वाटतं की अ, आपला सुंदर पर्याय दिसावा यासाठी सर्वजण कष्ट घेत आहेत आणि स्वच्छता करतायत.
हा स्वच्छता चोर पऱ्या स्वच्छता अभियान मला वाटतं चांगल्या प्रकारे सक्सेस होतं आहे आणि मला वाटतं ह्यातून सर्वजण प्रेरणा घेतील. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ शिंदे, आपण अतिशय उत्कृष्ट त्या म्हणजे ह्याचं नियोजन देखील केलेलं आहे. आपण पा आम्ही पाहतोय स्टार्टिंगपासून तरी इथे आता किती सभासद हजर आहेत आपण पाहतोय. स्वच्छता दूत अल्पावधीमध्ये म्हणजे थोड्याच कालावधीमध्ये.
म्हणजे एक तीस तीस एक जण आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. मला वाटतं ही संख्या जरी कमी असली तर आपल्याला गर्दी नको आहे, दर्दी लोक हवेत आणि दर्दीत लोकच काम करतात. असा एक ठोका आहे की सामाजिक काम करण्यासाठी सहसा कोण पुढे येत नाहीत, पण आज समाजाला यांची गरज आहे. तुम्ही नगरपंचायत असेल, सरकारी यंत्रणेवर जर स तुम्ही जर अवलंबून राहत असाल तर मला वाटतं परिसर म्हणावा तितका स्वच्छ होणे, समाजानं जागृत होण्याची आज काळाची गरज आहे. आणि मला वाटतं ही मंडळांना आपण शाबासकी देऊया. अशीच मंडळं जर गावा शहरात निर्माण झाली तर अशा पद्धतीने एक क्रांती होऊ शकते, स्वच्छतेची क्रांती. जे गाडगे महाराजांनी घराघरातून त्या काळी त्यांनी संदेश दिला, तर मला गाडगे महाराजांचा हा संदेश आपण ह्या माध्यमातून आपण पोहोचवतो, या मंडळाच्या माध्यमातून पोहोचवतो, याचा मला आनंद होतोय.
धन्यवाद भाऊ शिंदे. आपण आपण स्वच्छतेकडे वळूया पुन्हा एकदा. आणि हे बघा इथे आपण पाहतोय किती मोठ्या प्रमाणात इथं मी मगाशी फोटो दाखवले किती मोठ्या प्रमाणात इथे घाण होती, प्लास्टिक होतं, हगीज होती, त्यानंतर कपडे देखील इथे मध्ये टाकलेले होते मोठ्या प्रमाणात. म्हणजे नैसर्गिक संसाधनाचा डस्टबिन लोकांनी इथे करून टाकलेला आहे. मी ह्या लोकांना इथल्या ज्या कचरा टाकतात त्यांना आव्हान करेन की कृपया नगरपंचायतीची जो घंटागाडी येते फिरते त्याच्यामध्ये आपण ती सदरील वस्तू सदरील जो टाकाऊ आहेत वस्तू त्या आपण त्या घंटागाडीमध्ये देऊ शकता. परंतु या अशा नैसर्गिक संसाधनं खराब करू नका अशी आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. वसुंधरा कॉलनीपासून ही ब्रिजपासून सुरुवात झालेली आहे सफाईसाठी.